डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी तहसीलदार कार्यालयासमोर डॉक्टर प्रसाद उंबासे यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसाचे सत्याग्रह आंदोलन करण्यात आले यावेळी आंदोलनकर्त्याच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेले आहे या निवेदनानंतर काहीच होत नसेल तर एक वेगळा पायंडा या महाराष्ट्रात पडायला लागलेला आहे त्यामुळे सर्वसामान्य यावेळी डॉक्टर प्रसाद उंबाशे अभश जगताप महेश करचे सदाशिव खाडेसर अमोल दादासाहेब उंबाशे सत्यवान उंबासे सूर्यभान जाधव वैभव मुळीक मानसिंग आप्पा माळवे आदी मान्यवरांनी आंदोलनकर्त्याच्या वतीने भावना व्यक्त केल्या डॉक्टर संपदा मुंडे यांना लवकरात लवकर न्याय मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली अन्यथा माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानासमोर आंदोलन करावे लागेल असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्याच्या वतीनं देण्यात आलेला आहे आपण ऐकूया आंदोलन होत आहेत ज्या पद्धतीनं तपास चालू आहे ते अत्यंत दुर्दैवी हा फक्त डॉक्टर संपदा मुंडे यांचा एकट्याचा प्रश्न नाही तर महाराष्ट्रातल्या सर्व गोरगरिबांच्या मुलीचा आणि सर्व गोरगरिबांच्या बहिणीचा प्रश्न आहे त्यामुळं न्याय फक्त प्रस्थापितांनाच मिळणार का आमच्या गोरगरिबांच्या मुलींना किंवा आमच्या बहिणींना न्याय मिळणार का हा खरा प्रश्न आहे डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात शासन किंवा पोलीस हे सर्वजण मिळून फक्त सत्य दडपत नाहीत तर आम्हाला मिळणारा न्याय हा खोल खड्डा खांदून त्याच्यामध्ये बुजवला जातोय अशी या महाराष्ट्रामध्ये आमच्या सर्व गौरगरिबांची भावना झालेली आहे त्यामुळं या प्रकरणामध्ये सत्य समोर येण्यासाठी जे जे काय करायला लागल ते सर्व शासनानं करावं कारण हा सर्व डाग आहे तो शासनावरती आहे शासनाची ही जबाबदारी आहे कारण का जर आपण म्हणतोय की मुलगी शिकली पाहिजे मुलगी टिकली पण पाहिजे आणि ती फक्त प्रस्थापितांच्या घरातली नाही तर ती गोरगरिबांच्या घरातली सुद्धा टिकली पाहिजे हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे आज ज्यावेळेला एखादा मजूर असेल किंवा शेतकरी असेल आपल्या मुलाबाळांना शिकवण्यासाठी आणि एमबीपीएस पर्यंत शिक्षण करणं तर हेच दिवासोप नाही अक्षरशः आणि उस्तोड मजुराचा उस्तोड मजू उसतोड मजूर जेव्हा स्वतःच्या मुलीला एमबीबीएस पर्यंत शिक्षण देतो त्याच्या पाठीमागचा संघर्ष त्याच्या पाठीमागची वेदना या महाराष्ट्रातल्या सर्व जनतेनं सुद्धा समजून घेतली पाहिजे आणि ती माझ्या बहिणीची वेदना आहे ती माझ्या स्वतःच्या मुलीची वेदना आहे म्हणून या सगळ्या संघर्षात सर्वांनी समोर आलं पाहिजे यामध्ये डॉक्टर संपदा मुंडेंच्या हातावरती जी लिहिलेली सुसाईड नोट समोर आलेली आहे ती फक्त एक सुसाईड नोट ती खरी एका खोटे हा सगळा प्रश्न आहे त्याच्यामध्ये जे सी सी टी व्ही फुटेज त्या संबंधित हॉटेल मालकानं पुढं आणलेलं आहे ते तुकडं तुकडं करून आणलेलं आहे खरं तर त्या हॉटेलमध्ये जाण्यापासून पूर्णपणे ती तिचा मृतदेह बाहेर काढण्यापर्यंत सलगपणे सीसीटीव्ही फुटेज समोर आलं पाहिजे आणि या सगळ्या प्रकरणातलं सत्य समोर आलं पाहिजे ही आमची भूमिका आहे दबधबा सच्चे हुए जली। आज सत्याची बाजू घेऊन लढणारा एकही कार्यकर्ता घरामध्ये स्वस्त बसू शकत नाही कारण आज आमच्या आया बहिणींच्या आब्रूचा विषय आहे बरं आया बहिणींच्या आबरू आज जिवंत असणाऱ्या आईबाईंचा विषय सोडून द्या परंतु आज आमची भगिनी डॉक्टर संपदा मुंडे या जगाचा निरोप घेऊन गेलेले आहे पण या चला देऊ मोदींना आशीर्वाद छत्रपतींचे आशीर्वाद घेऊन मोठ्या संख्येनं आज ही सत्ता त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये देशामध्ये बसलेली आहे मला फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच सांगायचं आहे की ज्या छत्रपतींनी राजाच्या पाटलाचा हातपाय तोडून चौरंग केला का तर त्यानं आमच्या आया बहिणीच्या अब्रूला हात घातला तुम्ही मात्र सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असल्यासारखे पलटणमध्ये येऊन तुमच्याच नेत्याला क्लीन चिट देत आहे मग ही न्यायपालिका कशासाठी ठेवायची सर्वसामान्य जनतेच्या गामातून कष्टातून टॅक्स मधून त्या न्यायाधीशांना पगार जातोय त्यांचं त्यांना काम करू द्या ना तुम्ही कशाला न्यायपालिकेची भूमिका बजावताय हा प्रश्न घेऊन आम्ही रस्त्यावरती उतरलोय सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी आम्ही ज्यावेळेस संघर्ष करतोय बसम्या झाल्यासारखे मंत्री वागायला लागलेत या देशामध्ये राज्यामध्ये पाचशे रुपये मध्ये चाळीस एकर जमीन घेतोय स्टॅम्प पेपरवर कारण मंत्र्याचा पोरगाय म्हणून आणि आमची ऊसतोड कामगाराची पोरगी रस्त्यावर पडली आहे का एमबीबीएसचं शिक्षण केलं आईबापानं आज त्या आईबापाकडनं काय महाराष्ट्रातील पालकांनी धडा घ्यायचा ती महिला जी भगिनी आपल्यामध्ये नाही ती भगिनी गेल्यानंतर ही दुर्दैव आहे या महाराष्ट्राच्या इतिहासातला काळा दिवस आहे की महिला आयोगाच्या अध्यक्षा सांगतायत की त्या मुलीचं कॅरेक्टर चारित्र्य योग्य ने होत ग्रामविकास मंत्र्यांकडे कुठून आले पुरावे या प्रशासनाला आमचा प्रश्न आहे जी कामं पोलिसांनी करायची जी कामं न्यायपालिकेने करायची ती मंत्री करायला लागलेत मुख्यमंत्री करायला लागलेत म्हणजे नेमकं या संविधानामध्ये काय तुम्ही चौकट कुठली ठेवली का संविधानामधली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटचं भाषण या संविधान सभेमध्ये केलं होतं या देशामधले नेते विकले जातील पत्रकारितेवर कदाचित माझा विश्वास राहणार नाही सर्वसामान्य जनता मात्र माझा विश्वास आहे की एक दिवस या अन्यायाविरुद्ध पेटून उठेल माझ डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणाच्या माध्यमातून संघर्षकांना पंकजाताई मुंडेंना देखील हात जोडून विनंती आहे ज्या मुंडे साहेबांनी सायकलवर फिरून सुतारी बांधून हा भाजप पक्ष मोठा केला त्याच मुंडे साहेबांची एक दुसरी कन्या आज स्वर्गामधून न्यायाच्या अपेक्षा करते तुमच्याकडून म्हणून माझं पंकजा ताईंना विनंती आहे तुम्ही तुमच्या पक्षातल्या असल्या तरी त्या नेत्यांना तुम्ही प्रश्न विचारायला पाहिजे तुम्ही आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांबरोबर रस्त्यावर उतरलं पाहिजे ज्यावेळेस तुमची यात्रा या भागातून जात होती याच खटलमान तालुक्यातील शरद शेठ खाडेंनी एक बहीण म्हणून तुमच्या पायामध्ये जोडव्या घातल्या होत्या ताई कुठेतरी त्या एका आमच्या सत्कार्यातून उतराई होण्यासाठी आमची तुम्हाला विनंती आहे पंकजाताई तुम्ही सं संघर्ष कन्या म्हणून दुसऱ्या पंक मुंडे साहेबांच्या दुसऱ्या कन्येला न्याय द्यावा आणि शेवटची फक्त एकच भूमिका सांगतो कष्टकरी शेतकरी या देशातला सर्व ज्याच्या हाताला कामाचा वास येतोय या सगळ्या मंडळींना न्यायाची अपेक्षा आहे कारण ही लोकशाही आज धोक्यामध्ये आले म्हणून आम्ही सर्व पक्षीय सर्व समविचारी लोकं ज्यांच्या मनामध्ये विवेक बुद्धी आहे आणि ज्यांना थोडीशी समाजाविषयी कळवळ आहे ही सगळी मंडळी आज रस्त्यावर उतरून संघर्ष करतोय आणि या संघर्षाला कुठंतरी वाचा फोडण्याचं काम सर्व पत्रकारांच्या माध्यमातून व्हावं ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं विनंती आम्ही सर्व पक्ष या ठिकाणी एकत्र आलो आणि आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आणि एकूण पुढे आमच्या भगिनीला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही आणि त्या मुळात खासदार रणजित यांना जर सहारोपी नाही केलं

एक सर, सत्यवान उंबासे आणि शेवटी अमोल दादा, दादा उंबासे यांनी यावेळी भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि न्याय व्यवस्थेतल्या अधिकाऱ्यांना पद, आणि पदाधिकाऱ्यांना एक सांगणं आहे की संपदा मुंडे ही एक संघर्षक कन्या ही एक ह्याच्यातील प्रशासनातील अधिकारी होती तिला या सगळ्या सत्ता मस्तावलेल्या सत्ताधी सत्ताधीशांची म्हणजे इतका त्रास झाला आणि त्यातून तिनं जे काही पाऊल उचललं असेल किंवा त्या छळातून तिची आत्महत्या झाली असेल हत्या झाली असेल याच्या याचा एक तडा घेऊन प्रशासनातल्या सर्व अधिकाऱ्यांनी पदाधिकाऱ्यांनी न्यायव्यवस्थेतल्या न्यायपालिकेतल्या ज्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आहे ही वेळ आपल्या घरातल्या भगिनीवर आपल्या स्वतःवर येऊ नये यासाठी या, या मसावलेल्या सरकारमधल्या प्रशासनातल्या काही लोकांचं जर सत्तेतल्या लोकांच्या दबावाखाली आपण जर काम करत असू तर हे काम यांनी थांबवावं आणि आपले जे अधिकार आहेत जे राजपत्रित अधिकाऱ्यांना दिलेले अधिकार आहेत ते अधिकार सर्वसामान्य लोकांसाठी सर्वसामान्य लोकांच्या न्यायासाठी वापरले गेले पाहिजे या मस्तवाल पुढेच्या दबावाखाली येऊन या अधिकाऱ्यांचा अधिकारांचा गैरवापर झाला नाही पाहिजे आणि या सगळ्यात दोषी असणारे जे की त्यांनी जो अहवाल आपला जो दिला होता चौकशी अहवाल त्या ज्यांची ज्यांची नावं आहेत त्यांना सहआरोपी करून त्यांच्यावर लवकरात लवकर कठोर कारवाई व्हावी हो आणि या निमित्तानं जर हे शक्य नसेल तर मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा आणि सक्षम गृहमंत्री महाराष्ट्राला मिळावा हीच आजच्या या सत्याग्रह आंदोलनाच्या वतीनं मी आज मागणी करतो डॉक्टर संपदा मुंडे आतमध्ये प्रकरणात काही गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत की तपास यंत्रणा जो तपास करते त्या तपासतील मुद्दे बाहेर येतातच कसे जे मुद्दे न्यायालयात मांडले पाहिजेत न्यायालयातून ते आम्हाला समजले पाहिजेत ते मुद्दे मंत्री महोदय मांडतात की तिच्या मोबाईलमधले मेसेज तुम्ही वाचले तर तुम्हाला काय वाटेल म्हणून हे मुळात हे मंत्र्यांच्या प्रति गोष्टी जातातच कशा त्यामुळे मुळात ही तपास यंत्रणा नेमके करतेच काय ज्या गोष्टी आम्हाला न्यायालयात क मांडल्या पाहिजे त्या गोष्टी डायरेक्ट डायरेक्ट हे मंत्री महोदय मांडतात किंवा रुपाली साखरकर या तातडीनं फलटणला येतात ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत ज्यांना महिलांच्या संरक्षणासाठी ज्यांचं काम आहे त्या संपदा मुंडे त्यांच्या कॅरेक्टर बद्दल बोलत अतिशय लाजरवाणी गोष्ट आहे खरं ते तपास यंत्रणेनं प्रामाणिकपणे काम करावं उच्चतरी स्तरीय जी तपास यंत्रणा नेमलेली आहे त्या तपास यंत्रणेनं कुणाच्याही दबावाखाली बळी न पडता प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे आणि संपदा मुंडे नेहमी संपदा मुंडे त्यांना न्याय देण्यासाठी आतापर्यंत जी चर्चा झालेली आहे लोकांनी भावना व्यक्त केलेली आहे तसं पाहिलं तर त्यांचा खून आहे त्यांच्यावर झालेला तो अन्याय आहे याच्या याचा या विषयाचा आम्ही निषेध करतो आणि उद्या आम्ही खटाव तालुक्यामध्ये सर्व पक्षीय काँग्रेस असेल स्वाभिमानी शेतकरी असेल राष्ट्रवादी असेल किंवा भाजप असेल ह्या सगळ्याच्या वतीनं आम्ही कॅन्डल मोर्चा काढण्याचा निर्णय घेतोय आणि संपदा मुंडेला न्याय देण्यासाठी आम्ही आवाज उठवतो पर्यंत जे काही डॉक्टर संपदा मुंडे यांच्याविषयी जे काय गोष्टी झाल्या काही गोष्टी समोर आल्या या सर्व गोष्टी कशा पद्धतीनं हाताळल्या गेल्या किंवा काय केल्या गेल्या याच्या संदर्भात आज भरपूर सारे समग्र निर्माण आहे तर एक सर्वसाधारण कुटुंबातली शेतकरी कुटुंबातली महिला डॉक्टर होते होऊन तिची स्वप्न घेऊन ती एक चांगल्या पद्धतीचं जीवन जगण्यासाठी सरकारी याच्यामध्ये हे करते आणि तिच्यावरती जो वर्षभर एक प्रकारचा अन्याय होतो त्या अन्यायाच्या माध्यमातून शारीरिक असू द्या किंवा मानसिक छळ असू द्या त्या माध्यमातून ती आत्महत्या करते तर तिच्याबरोबर तिच्या घरच्यांची स्वप्न असतात आता इवन दो तिने शिक्षण करताना पण बऱ्याच बँकेचं लोन वगैरे घेऊन तिने शिक्षण पूर्ण केलं होतं तिचं अजून लोन पण फिटलेलं नव्हतं अशा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात येणाऱ्या एखाद्या डॉक्टर एका सुशिक्षित डॉक्टर तिच्यावरती जर अशा पद्धतीचा अन्याय होत असतील तर अशा पद्धतीच्या संपदा बऱ्याच ठिकाणी कार्यरत असतात तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघा तहसीलमध्ये पण अशा संपदा असतील की ज्यांच्यावरती अशा प्रकारचे शासकीय दबाव असतील किंवा पॉलिटिकल दबाव असतील तर त्या अशा संपदांनी सर्वप्रथम समोर यावं आणि मी सर्व पक्ष राजकारण वगैरे सर्व दुनियादारी सर्व बा बाजूला ठेवून सर्वांनी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं आणि त्यांना न्याय मिळावा एवढीच अपेक्षा करतो संपदा मुंडे आत्महत्या प्रकरण यांना न्याय मिळवून देण्यासाठी आज दहिवडी येथे सत्याग्रह आंदोलन चालू आहे या आंदोलनामध्ये ज्यांच्या सद्भावना जागृत आहेत असे मान्य मानदेशवासीय सर्वपक्षीय मंडळी मिळून एकत्र आले व आज या ठिकाणी आम्ही सत्याग्रह आंदोलन समोर केलेलं आहे या प्रकरणात जर सरकारने जागरूक भावनेनं तात्काळ दोन दिवसात प्रकरणाचा संपूर्ण तपास जो काय असेल तो जनतेसमोर मांडावा त्यामध्ये दोषी कोणकोण आहेत काय निष्पन्न झाले हे त्या, कौन त्या संपदाताईंच्या कुटुंबांना व सामान्य जनतेला दाखवून द्यावं त्यातलं जी तपासणी आहे जी मागणी आहे की बाबा एसआयटी स्थापन करावी असं न करता सरकार पूर्णपणे कानाडोळा करून चुकीच्या पद्धतीनं पांघरून घालण्याचा प्रयत्न वारंवार करत आहे मी समाजाच्या व सर्व जागरूक जनतेच्या वतीनं सरकारला आवाहन करतो की याच्यानंतर आपण जर न्याय दिला नाही किंवा आपली न्यायाची प्रक्रिया दिसून आली नाही तर पुढील दोन तीन दिवसात खटाव तालुक्यात वडूज येथे आमचं आंदोलन असेल किंवा त्यानंतर आम्ही फलटणमध्ये येऊन आंदोलन करू पण सरकारनं आम्हाला संपदा मुंडेंना न्याय द्यावा एवढीच विनंती